नमस्कार सर्वांना, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत Meeshoचा एक मी दोन कुर्ते मागवलेले, तर त्याचं अनबॉक्सिंग. इथं मी अनबॉक्सिंग ऑलरेडी पहिले केले, कारण मी चेक करत होते कसे आहेत ते, नंतरला म्हटलं व्हिडिओ करेन. तर इथे माझे दोन कुर्ते आलेत, पण हे प्युअर कॉटन आहेत आणि एवढे मस्त आहेत आणि रिझनेबल प्राईसमध्ये आहेत. तुम्ही मी तुम्हाला लिंक शेअर करेन, तर तुम्ही चेक करू शकता. आणि इथे माझा फोन पडता पडता वाचला आहे, कारण <laughs> तनू मस्ती करत होती. तनूने असं दुपट्टा उडवल्याबरोबर माझा कॅमेरा पडला खाली. आधी नशीब स्टँडला होता म्हणून, नाहीतर काय खरं नव्हतं माझ्या फोनचं. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे दोन कुर्ते आहेत. एक पिंक कलरचं आहे आणि पिंक कलर पीच कलरमध्ये आहे आणि हा ब्ल्यू कलरचा. मला ब्ल्यू कलरचा खूप आवडला, खूप मस्त पण आहे आणि मला डेली वेअरसाठी पाहिजे होता, तर त्यासाठी मी म्हणून मी असे दोन कुर्ते मागवलेत. कारण मी तनूला वगैरे आणायला जाते, बाजारात मार्केटला जाते आणि आता सध्या मी कुर्तेच अफोर्ड मला बरे वाटत आहेत, पॅन्टवर लूज पॅन्टवाले. आणि जीन्स वगैरे आता मी सध्या मी कंटाळले खूप. तर मी बघूया आता तुम्हाला मी दाखवतेच पुढे वे वेअर करून. आणि कपडा तर एवढा मस्त आहे, नरम. तर इकडे तुम्ही पाहू शकता खूप मस्त आहे. पण मला एल साईजमध्ये मागवावं लागतं, कारण मला हाईटला कमी हाईटला पुरत नाही, म्हणून मी एल साईजमध्ये मागवते. नाहीतर मला मीडियम साईज परफेक्ट बसते, पण मला हाईटमुळे एल साईज मागवावी लागते. आत्ता मला हे दोन्ही कुर्ते अल् अल्टर करावे लागणार आहेत, तर ते ते पण करून घेऊच आता. काय नीट जी चांगलं दिसण्यासाठी थोडंसं अल्टरेशन करावं लागतं मला, कारण मी तशी बारीक आहे पण मी उंच पण आहे म्हणून. हा पण थोडा लूज होता. तर हा ह्याची मला हा गोटापत्तीचा वर्क होता त्याच्यावर, ते खूप मस्त वाटत होते. आणि तुम्ही पाहू शकता हे दोन्ही सेट मी कितीपर्यंत हे केले ते तुम्ही जाऊन प्राईस चेक करा, मी लिंक तुम्हाला शेअर करेनच त्याच्याबरोबर. पण एवढे मस्त कुर्ते आहेत, मला तर खूप आवडले. ह्याची पॅन्ट लयच भारी आहे आणि ह्याची पॅन्ट खूप मोठी होती, मला परफेक्ट बसली एकदम. म्हणजे अशी पण नाही की थोडी तोकडी आहे मला खा जरा खाली घालावी लागेल असं पण नाही, एकदम मस्त परफेक्ट. आणि कपडा तर एकदम छान होता. इकडे मला एक पॅम्पलेट मिळालेला त्यांच्याकडून, तर फाईव्ह स्टार रेटिंग दिल्यानंतरला ते आपल्याला कॅशबॅक देणार म्हणून असं. तर इकडे तुम्हाला मी वेअर करून दाखवते कसे आहेत ते पहा तुम्ही. हा पिंक कलरचा, हा थोडा लूज आहे म्हणून तुम्हाला तसा वाटतंय, पण खूप छान आहे. याची लेंथ वगैरे एकदम परफेक्ट आहे, मला जेवढी लागते तेवढीच आहे. आणि मी एक्सेप्ट नव्हतं केलं की म्हणजे असं एक्सपेक्ट नव्हतं केलं <coughs> की मला एवढं छान असं कुर्ती मिळते. मला वाटलं काही ना काहीतरी डिफॉल्ट असेलच, पण नाही. इथे तुम्ही जे पाय पॅन्ट आहे त्याची तुम्ही हे पण पाहू शकता आणि लूज पॅन्ट. आणि असं तो असं तुम्ही घ्यायला गेलात की कपडा वगैरे आणि शिवून तर तुम्हाला हजारच्या पुढे जाईलच एक कुर्ता टॉप. पण हा ब्ल्यू कलरचा, हा ब्ल्यू कलरचा मला फिटिंग एकदम मस्त बसलेला, थोडासाच लूज होता पण तरी म्हटलं मी करून घेईन, कारण हाताला छान बरोबर बसलेला, फक्त साईडने कमरेला मला लूज होता. आणि इकडे तुम्ही पाहू शकता इथे पॅन्ट पण एकदम परफेक्ट बसलेली, लेंथ वगैरे एकदम कट बीट एकदम छान होते. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि मी लिंक देईनच, ते तुम्ही बाय करा. Bye bye.